Solapur शहरातील चार पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत. यात महिला सुरक्षा शाखेतील पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्याकडे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचा पदभार देण्यात आला असून नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांची अतिक्रमण पथकात बदली करण्यात आली आहे. अतिक्रमण पथकातील पोलीस निरीक्षक अमोल मिसाळ यांची जोडभावी पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली असून जोडभावी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक शबनम शेख यांची बदली नियंत्रण कक्षात करण्यात आली आहे. तसेच नव्याने रुजू झालेल्या स्नेहा मेहतर यांच्याकडे महिला सुरक्षा शाखेचा पदभार देण्यात आला आहे. शिवाय नियंत्रण कक्षातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील यांची विजापूर नाका पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.